ए my God, एवढ्या कमेंट वाचल्या मी, अख्ख्या मुक्या गेला ते स्पीकर त्याची कमेंट वाचले, सगळ्या फ्लॉप मध्ये गेलं रे. राम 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 राम. कोणती लाईव्ह आहे? कोण कोण दिसत नाही गोष्ट लाईव्ह. हो का? बघ ना, आत्ता पाहिलं मॅम. मी पण दुबई पोलीसमध्ये आहे. हो का? मला लय हां हां वाचलं. माझ्या दीदीला कोण त्रास देऊ नये, अक्षय लोक समजणार. स्वागत हाय तुम्हारे माऊ. डॉक्टर माऊ उसने हाय हुशार आहे. हाव रे. हा संन्याशी बघ काय बोलत आहे. कानवी माऊला ॲटिट्यूड आहे खूप. हो का? माऊ तू काय करते? संन्याशी लोक असंच असतात, त्याला काय कळणार कोणाचं भावना. हा संन्याशी का फक्त ओम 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 एवढंच समजते त्याला. भूत आला पहा पहा, भूत आला पळा पळा, <laughs> तो तुमचा बॉस आला पळा. आली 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 मी. कानवी मी सध्या घरीच आहे. डॉक्टर ती सुरसी आहे बघ मुंबई गव्हर्नमेंटमध्ये. हो का? संन्याशी तू शांत बस बघ. ताई माऊ हा हो बोला. आली ग ताई बाहेर आज. हो का? डॉक्टर तुमच्या हॉस्पिटलमध्ये आहे का वॅकन्सी? ताई पण किती फिरलो आज नाही. ताई आपण किती फिरलो ना आज. हो ग, खूप मजा आली ग. Enjoy the day. अजून परत एकदा असं फिक्स प्लॅन करू हा नेक्स्ट टाइम. खूप मजा आली ग. अगं ते आपण व्हिडिओ काढलेले अपलोड करू का ग चॅ चॅनलवर? तुझ्यासाठी नाही डॉक्टर कुछ भी. शांत बस आता. डॉ डॉक्टर त्यामुळं साठी विचारत आहे. अगं आताची कमेंट बघ की. डबल ए मुंबईला काम आहे का हॉस्पिटल? हो का? मुंबईचं काय उशिरिंग झालं आहे. म माऊ हा वडा झाला आहे वाटतं. वेडा हा <laughs> वडा झाला आहे आता.
एवरडा येरवडा कारणागृहस्थमध्ये आहे मी. हाव रे, तू सगळीकडेच आहे. हो कानवी, असं संन्यासी सोडून दिलं जेलमध्ये, आता तू दगडफोडी काम करतोय. त्या आमच्या जिंकलेर काय जेनिक्लिअर मॅडमच्या मोबाईल घेतला आहे मी. हाव रे, जेनिक्लिअर मॅडमचा. कधी बोलत आहे बंटी दुबईकर? काय बोलत आहे? हां, काय बोलतो का तो, त्याचा विश्वास नाही करायचा. डबल ए खोटं बोल पण लाईक, खोटं बोल पण रेटून बोल. ताई ये मला पागल बनवत आहे. अरे तू या सगळ्यांना पागल बनवलंय आणि तुला कोण पागल बनवल? हे routine read comment hide read करत गेली वाटतं. ही रिटर्न कमेंट रीड करत गेली वाटतं. हां, आली आता खाली. आता माझी साध्वी एकटी राहिली हिमालयामध्ये. हा, तुझी साध्वीला करमत नाही, तुला गुचका लागू राहिला वाटतं. हा हा, त्यामुळं घेऊन या ना ताईला. नको नको, आता जप करावा लागतो. हा, जप करावा लागतो. आली आली.
पापा लुलू लुलू आ गया लुलू.
शेतकरी कुठं उगवली आता? एक महिन्यापासून लाईव्ह चालू आहे, आता उगवली. कुठं गेली होती <laughs> मनोज दादा? नावी नाही ग कानवी.
जाने वाले हैं.
कानवी नाही ग.
शाम को जाने वाले हैं.
K A double K N double A V I. Manoj दादा हाय. की शांत बस की नावी हाय. हो का? के नाही, के शांत बस नावी हाय. किरण दादा नमस्कार. प्रशांत कुछ भी. शेतकरी दादा एन्जॉय the day. हा, एन्जॉय the day. Post नको करू तुमचा व्हिडिओ, नाराज नजर लागेल. संन्यास.